बुद्धाच्या मूर्तीची प्रतिस्थापना केल्यामुळे घरामध्ये प्रेरणा निर्माण होते, हे भाष्य करणाऱ्या सोनावणे सरांचे विचार ऐकूया. आजचा हा जो कार्यक्रम ज्यांच्या घरी आयोजित करण्यात आलेला आहे ते आपले यशवंत मस्के आणि त्यांचं कुटुंबीय, यांचं मी पहिला आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला खास पद्धतीने बोलवलं. म्हणजे एवढंच म्हणजे अत्यंत खास पद्धतीने बोलवलं. ते मला फोनच करायला तयार नव्हते, तर सुरुवातीला त्यांनी करा फोन, करा फोन, करा फोन, तर बोलवलं त्याबद्दल मी आभार मानतो. आता मोजकी मंडळी बसलेत म्हणून मी दोन शब्द बोलेन, थोडासा अधिकार घेईन बोलण्याचा. मी बरीचशी भाषणं आता रेकॉर्ड करत होतो आणि मी मागे सांगितलेलं आहे की पहिलं भाषण झालं ना, पहिल्या भाषणामध्ये आपल्या सर्व आदरणीय व्यक्ती जे आहेत ना त्यांचा एकदा जर उल्लेख आला तर त्याच्यानंतर प्रत्येकाने तो केलाच पाहिजे असं गरजेचं नाही आहे. कारण आपला आपल्याला आहे म्हणजे आतून आपल्याला वाटतंय ते दिसतं ना. ते जर पहिल्या व्यक्तीने जर केलंय तर मी आता मी काउंट केली की आपली किती मिनिटं गेली आणि मग ही मंडळी का गेली. तर मी मोठमोठे कार्यक्रम करतो, कार्यक्रमामध्ये अडीच तीन तास मंडळींना खिळवून ठेवण्याचं काम जे असतं त्याच्या बाबतीत आम्ही ट्रेनिंग पण देतो, वर्कशॉप पण घेतो. तर हे आपल्या समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीने चालतं आणि मग तो आपला कार्यक्रम रेंगाळत रेंगाळत जातो. तर ह्या गोष्टी आपल्याला टाळता आल्या पाहिजेत. पहिली व्यक्ती बोलली ना, सगळ्यांचा अगदी त्यांनी उल्लेख केला ना, तर मग आपण सुरुवात करू शकतो की सर्व आदरणीय व्यक्तींना, आपल्या विभूतींना अभिवादन करून मी माझ्या बोलण्याची सुरुवात करतो. ह्या पर्यटनामध्ये हे एक मोठं कुटुंब मला लाभलं, हे म्हणजे मी आभार मानतो बौद्ध महासभेचे की एक नवीन कुटुंब मला मिळालं. एक चांगलं भाषण करणारी व्यक्ती सुरवसेताई जे आहेत, एक चांगलं भाषण ऐकलं. आपण दहा दहा मिनिटं पंधरा पंधरा मिनिटं बोलू शकतो, हा कॉन्फिडन्स जो आहे तो आपल्या बौद्ध महासभेने आपल्याला दिलाय, हे आपण आवर्जून लक्षात घ्यावं. आणि हे कुटुंब जे दिलंय त्या कुटुंबाचा खरोखर मी आभारी आहे. आता कार्यक्रम खरा म्हणजे मूर्तीची प्रतिष्ठापना, प्रतिष्ठापना या शब्दाचा विशेष अर्थ आहे. मगाशी आपण ऐकलं की आपल्यामध्ये असतं नसतं, हे आपलं आणि तुपलं आपण ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस आपली ज्ञानाची द्वारं बंद होऊन जातात. आपण मूर्ती आणली कुठून? तिथून आणलेली. त्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय?
ज्ञान देणं. आणि ती मूर्ती ज्यावेळेस आपल्या घरामध्ये विराजमान होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या प्रकारचे मंगल परित्राण पाठ वगैरे गुरुजींनी ज्यावेळेस केला तर त्या मूर्तीमध्ये असलेली जी ऊर्जा जी आहे त्या ऊर्जेची आपण प्रतिष्ठापना करतो, असा खऱ्या अर्थाने तो अर्थ आहे. मग तो प्रत्येक धर्मात आहे, फक्त आपल्याच धर्मात नाही आहे. आपण त्या ऊर्जा जी आहे आपल्या घरामध्ये आज आलेली आहे आणि ती ऊर्जा सगळ्यांना मिळावी. आणि या ऊर्जा आल्यानंतर ती ऊर्जा तशीच ठेवली तर चालेल का? तर दररोज त्याचा आपल्याला पूजा केली पाहिजे. पूजा केली म्हणजे कर्मकांडाची पूजा नाही, तिथे नतमस्तक होऊन आपण जे जे काम करतोय त्या कामामध्ये आपण यशस्वी कसे राहू आणि काय प्रयत्न करू, ही संक हा संकल्प घेऊन आपण पुढे चाललं पाहिजे. हा खरा म्हणजे प्रतिष्ठापना या शब्दाचा अर्थ आहे, असं माझा जो काही अभ्यास असेल त्याच्यातून असं दिसतंय. त्यामुळे मी आवर्जून मला सुरुवातीला सरांनी ज्यावेळेस फोन केला तर मी म्हटलं मी निश्चित सांगत नाही, पण मी निघताना त्यांना फोन केला की मी निघालो. आणि मग दुसरा फोन मी मामांना केला, म्हणजे आपले अध्यक्ष जे आहेत त्यांना केला की मी येतोय या कार्यक्रमाला म्हणून. आणि एकंदर पर्यटनामध्ये ज्या ज्या गोष्टी जगताप गुरुजींनी आता कॅमेरा हातात घेतला, ज्या गोष्टी आपण पर्यटकांना दिल्या त्या खरोखर खूप चांगल्या होत्या. एक अडचण आली तो अडचणीचा भाग सोडून द्या, अडचण कधी कधी येतात, परंतु पर्यटन या दृष्टिकोनातून ते चांगलं होतं. आणि ह्या पर्यटनाचा अर्थ जो आहे की आपण ज्यांना वंदनीय समजतो त्या बुद्धाच्या भूमीमध्ये जाऊन आपण चार्ज होऊन यायचंय, एनर्जेटिक होऊन येणं हा खरा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि तो उद्देश निश्चितपणे सफल झाला. सुरुवातीताईंनी जे उदाहरण दिलं की माझ्या सुनेचं असं असं झालं होतं आणि मग त्याचं असं असं झालं, याच्या मागे खूप मोठं मानसशास्त्र आहे किंवा त्याला काय म्हणतात इथिक्स, कोड ऑफ इथिक्स वगैरे जर पाळले तर या गोष्टी घडतात. तुम्ही त्या एनर्जीमधून येता, ती एनर्जी तुमच्यासोबत येते. आणि हे मला त्या पर्यटन स्थळी गेलो त्यावेळेस मला दिसून आलं आणि मला वाटलं की ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोचतील कशा. आता ही मंडळी आली नव्हती, यांना कळतील कशा, म्हणजे यांना जर कळल्या तर ते भविष्यामध्ये तिथे जाण्याचा विचार तरी करतील, जातील की नाही ही नंतरची गोष्ट. आणि म्हणून मग ते रेकॉर्डिंग करण्याचा मी प्रयत्न केला माझ्या पद्धतीने. दुर्दैवाने बौद्धगयेला तिथे मोबाईल अलाउड नव्हता आणि मलाही त्यावेळेस त्या याच्यामध्ये सुचलं नाही की परवानगी घेता येईल वगैरे, परंतु बौद्धगयेचा व्हिडिओ फक्त तेवढा बाकी राहिलेला आहे.
तो आजच मी काही गोष्टी त्याच्यामध्ये एडिट केलेल्या आहेत, तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ते रेकॉर्डिंग करण्याचं कारण जे आहे की आपल्या या पिढीला ती माहिती मिळावी. मी तुम्हाला विनंती करेन, बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण हे जे व्हिडिओ जे आहेत ना, हा एक व्हिडिओ म्हणजे एक धडा आहे, मोठा धडा आहे. त्या पद्धतीने आपण ते केलेले आहे. गुरुजींचे मी खूप खूप आभार मानतो. गुरुजींसाठी जरा जोरदार टाळ्या होत्या की त्यांना मी खूप त्रास दिला. मी प्रश्न वगैरे विचारले, अगदी मूर्खासारखे प्रश्न विचारले. मूर्खासारखे यासाठी की लोकांना कळतं त्याच्यातून, पण ते विचारून जे आहे की हे सगळे जे आता जे आपण मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये बौद्ध महासभेचा आपण म्हणजे उल्लेख मी खास केलेला आहे आणि बौद्ध महासभेच्या वतीने हे पब्लिश करतोय असं सांगितलेलं आहे ब-, आपल्या नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने. त्यामुळे तुम्ही सगळ्यांना मी विनंती करेल की हे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला किती लोकांपर्यंत पोहोचवता येतील त्यांना ते पूर्ण बघायला सांगा. पूर्ण पाहायला सांगितले तर खऱ्या अर्थाने ते व्हिडिओ केल्याचं, व्हिडिओ केल्याचं म्हणण्यापेक्षा गुरुजींनी दिलेली माहिती जी आहे ती खऱ्या अर्थाने तुमच्या तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. या कार्यक्रमानिमित्त निमित्ताने मी मस्के कुटुंबियांना, अ, माझ्या कुटुंबियांतर्फे सोनावणे परिवाराच्या निमित्त वतीने मी शुभेच्छा देतो. आणि, अ, एक गोष्ट सांगतो की आता बुद्धमूर्ती आपल्याकडे आलेली आहे, तर ह्या परिसरामध्ये सगळीकडे बुद्धविहार असतात असं नाही, पण आमच्याकडे आम्ही एक प्रघात चालू केलेला आहे. दर पौर्णिमेला आम्ही एकत्र जमतो कोणाच्या तरी एकाच्या घरी आणि मग त्या ठिकाणी आम्ही, अ, धम्मपाठ वगैरे या गोष्टी करतो. या गोष्टी आपल्याला करता येतील महिन्यातून एकदा का होईना की बुद्ध पौर्णिमेच्या पौर्णिमेच्या निमित्ताने बोलवायचं आणि मग गुरुजीसारखे आपले जे उपासक एकच व्यक्तीला बोलवायचं, अर्धा पाऊण तासाचा कार्यक्रम होईल. असं जर केलं तर खऱ्या अर्थाने ती बुद्ध मूर्ती जी आहे ना ती आपल्या घरामध्ये विराजमान झाली असं मी म्हणेल. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. नमस्कार.
अत्तदीप भव स्वयं दीप हो.